Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पोलीस आणि महिलांच्यातील दुवा साधण्यासाठी वडूज पोलिसांचा आदर्श महिला दिन, विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा केला सन्मान. वडूज पोलीस स्टेशनच्या वतीनं जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात आयोजित करण्यात आला. यामध्ये विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात प्राध्यापिका सविता गिरी यांनी महिलांसाठी सायबर गुन्हे या विषयावर माहिती दिली. तसेच डॉक्टर प्रियंका माने यांनी महिलांना आरोग्यविषयक माहिती दिली. ब्रह्मकुमारी राणी बहनजी व ब्रह्मकुमारी अरुणा बहनजी यांनी या कार्यक्रमाला अध्यात्माची जोड दिली व एक वेगळेच वातावरण निर्माण केले. श्रुती गोसावी हिनं पोलीस या विषयावर सुंदर कविता सादर केली. मेजर तानाजी चंदनशिवे यांनी महिलांना कायदेविषयक ज्ञान व संरक्षण याबाबतीत अतिशय महत्त्वाची आणि अतिशय उत्कृष्टपणे माहिती दिली. त्यामुळं महिलांच्या मनातील बऱ्याचशा प्रश्नांचं निरसन झाले. पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या सुविद्य पत्नी उषा सोनवणे यांनीही आजच्या काळात गृहिणीसुद्धा कमी नाहीत, तर ज्या घरात गृहिणी कणखर असते त्या घरात खरं सौख्य लाभते असं मत व्यक्त केलं. नगरसेविका रेश्मा बनसोडे यांनीही महिलांची जबाबदारी या विषयावर प्रेरणादायी मत व्यक्त केलं. या सर्व कार्यक्रमाचं नियोजन पोलीस स्टेशनच्या महिला पोलीस प्रतिभा कदम यांच्या पुढाकारानं व सर्व महिला पोलीस व त्यांच्या पोलीस सहकार्यांनी अतिशय नियोजनबद्ध केल्याबद्दल सर्व महिलांच्या वतीनं पोलिसांचं अभिनंदन व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ मिलिंदा पवार यांनी अतिशय उत्कृष्टपणे पार पाडले व कार्यक्रमाला रंगत आणली. महिला दिनाच्या औचित्यावर पोलिसांच्या वतीनं घेण्यात आलेल्या या कार्यक्रमानं महिलांना निश्चितच एक वेगळी प्रेरणा मिळणार आहे. प्रतिनिधी वैष्णवी खाडेसह मिलिंदा पवार, लोकराष्ट्र.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.